ऐन लोकसभा निवडणुकीच्या मोसमात फेसबुकनं काँग्रेसच्या I T सेलशी संबंधित असलेल्या अकाउंट्स आणि पेजेसवर मोठी कारवाई केली आहे. आक्षेपार्ह भाषेचा वापर असलेल्या तसंच निलंबित करण्यात आलेली सुमारे सहाशे सत्याऐंशी फेसबुक पेजेस आणि अकाउंट्स फेसबुकनं हटवली आहे.
आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस पक्षाला फेसबुकने झटका दिला आहे. जवळपास सहाशे सत्याऐंशी पेजेस फेसबुकमधून हटवण्यात आला आहे. यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विरोधात फेसबुकमध्ये जे काही लिहिलं आहे, मजकूर आहे, त्यांना हटवण्याचा प्रयत्न फेसबुककडून करण्यात आला आहे आणि थेट फेसबुक यांनी काँग्रेस पक्षांचे आठशे सत्याऐंशी जवळपास पेज हटवण्याचं काम केलं आहे. या ठिकाणी काँग्रेस पक्षाच्या कार्यालयामध्ये डाटा अनालिटिक, त्याचबरोबर सोशल मीडियाचे यासारखे अनेक कामं या ठिकाणी होतात आणि याच अनुषंगाने काँग्रेस पक्षावर जी फेसबुकची सर्वात मोठी कार्य कारवाई आहे, कारण आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर फेसबुकच्या माध्यमातून देशभरामध्ये आपला प्रचार आणि प्रसार केला जाते. या अनुषंगाने फेसबुकने असं म्हटलं आहे की निवडणूक आयोगाने जे काही नियम केले आहेत ते बंधनकारक आहे आणि त्याच अनुषंगाने ही कारवाई करण्यात आली आहे. नवी दिल्लीवरून राकेश कुमारसह विनोद राठोड, टीव्ही नाईन मराठी.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.